हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बघा, हा व्हिडिओ मंगळवारचा आहे. तर आज मी बनवत आहे उन्हाळी कामातला दुसरा पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाटा पापड. साबुदाणा बटाटा पापड करण्यासाठी मी घेतलेले आहे साबुदाणा अर्धा किलो. अर्धा किलो साबुदाणा मी घेतलेला आहे आणि जाड बुडाची कढई अशी ठेवलेली आहे गॅसवर. गरम झाल्यानंतर तो शाबू आपल्याला काय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. जास्त असा लाल रंग येईपर्यंत भाजायचा नाही आहे. अगदीच क्रिप्सीपणा आला त्याला की लगेच काढून घ्यायचा. तुम्ही तो बघू शकता. सतत मिक्स करत राहायचं, नाहीतर कढईला तो चिटकू शकतो. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. लो टू मीडियमवरच हा आपल्याला शाबू मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा 5 ते 10 मिनटं भाजून घेतल्यानंतर एका ताटामध्ये त्याला मी पुन्हा काढून घेते आणि थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतरच त्याला आपण दळून घेणार आहोत. मोठ्या गिरणीवरून म्हणजे आपली घरगुती जी गिरण असते त्याच्यावरून जरी शाबू दळला तरीही चालेल, पण पिठाची गिरण नसावी, कारण की आपण उपवासाचा पदार्थ बनवतो त्यामुळे. तर माझ्याकडे आहे पण ती पिठाची होती, त्यामुळे म्हटलं चला मिक्सरवरतीच हा शाबू दळून घेऊया. साबुदाणा दळताना थोडासा जाडसर दळायचा आहे, अगदी बारीक असा दळायचा नाही, रवाळ राहील असा दळायचा. आणि गिरणीवरती सुद्धा 4 किंवा 5 नंबरची चाळण वापरून हा साबुदाणा जास्त प्रमाणात जर तुम्ही पापड बनवत असाल तर ते दळून घेऊ शकता गिरणीवरती. आता मी हा अर्धा किलो शाबू आहे, त्यामुळे पटकन असा मिक्सरवरती दळून घेते आणि फारसं त्याला वेळ लागत नाही आहे. शाबू भाजल्यामुळे त्याला क्रिप्सीपणा आलेला असतो, तो पटकन दळला जातो. तर इकडे बघा, आता शाबू जेवढा मी दळून घेते तेवढा असा चाळणीमध्ये टाकून चाळून घेते. ही आपली पीठ चाळायची चाळण आहे बघा. तर जेवढं काय चाळून वरती चाळ निघेल ना, तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा दळून घ्यायचं, पुन्हा चाळायचं. अशा पद्धतीने तो आपण शाबू पूर्ण असा सगळा दळून घ्यायचा. अशा पद्धतीने वरती बघा थोडा थोडा चाळ राहतो, तर तो पुन्हा चाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचा आणि थोडंसं हाताने फिरवायचं, म्हणजे ते जास्त असं वरती आपल्याला राहणार नाही आहे चाळ आणि रवाळच आपल्याला पाहिजे, जास्त असं बारीक असं पीठ नको आहे. तर मी पुन्हा असं मिक्सरवरती हे दळून घेते आणि हे टायमिंग आहे सकाळचं आणि लाईटचे जी काही कामं आहेत ना ते पहिले आवरून घेते, नाहीतर मी बटाटे शिजायला घालायची आणि लाईट जायची म्हणजे आणि शाबू म्हणजे दळायचाच राहून जाईल. त्यामुळे पहिला शाबू दळून घेते आणि नंतर बटाटे शिजायला घालणार आहे. तर चपात्या वगैरे बाकी आहे, सगळा स्वयंपाकसुद्धा माझा बाकी आहे. हा मंगळवारचा व्हिडिओ आहे ताईनो. सोमवारी थोडासा आराम केला, त्यामुळे तुम्हाला एक दिवस व्हिडिओ आलेला नाही.
तरी ते आपला हा शाबू पूर्ण असा दळून आणि चाळून देखील झालेला आहे. अजिबात चाळवरती राहिलेला नव्हता. जेवढा काही चाळ शिल्लक राहील तेवढं असं मी दळून चाळून घेतलेलं होतं. इकडे आता बाहेर एक दळण होतं गव्हाचं, तर ते टाकलं होतं गिरणीमध्ये आणि निम्मं राहिलेलं आहे, तर निम्मं ते टाकून देते आणि जे पीठ आहे ते काढून घेते. आता याच गिरणीमध्ये ना आपण साबुदाणा वगैरे दळून घेऊ शकतो. जे आता किलोच्या प्रमाणात 4-4 किलो 5-5 किलोच्या प्रमाणात शाबू दळून घेतात किंवा इतर बाहेरचेसुद्धा शाबू दळायला येतात, तर त्यावेळेस ती पिठाची गिरणी स्वच्छ धुतली जाते किंवा साफ केली जाते आणि त्यानंतर शाबू त्यावर दळला जातो. तर मी म्हटलं कुठं आता अर्धाच किलो साबुदाणा आहे, तर तेवढ्यासाठी पिठाची गिरण पूर्ण अशी साफ करा, धुवा, ते डब्बा कापड सगळं धुवा, नकोच म्हटलं मिक्सरवरती दळलं तरी चालतं. तर म्हणून मिक्सरवरती दळून घेतलं आणि हे बाहेरचं एक दळण होतं ते पीठ काढून घेते आणि दळण टाकलेलं आहे वरती. तर हे लाईटची जी कामं असतात ना अशा पद्धतीने बघा सगळं घरातलं काम, हे बाहेरची कामं किंवा आपलं उन्हाळी काम सगळं ॲडजस्टमेंट करून ना सगळं करावं लागतं. म्हणजे आमच्या इकडे ना थोडा लाईटचा प्रॉब्लेम असतो, थोडंसं आउटसाईडला येतं ना त्यामुळे. आणि गुरुवारी म्हटलं तर गुरुवारचा तर पूर्ण दिवस हाप असते, इतर वेळेसुद्धा मग सकाळ आधीमध्ये लाईट जातेच. तर आता आलेली आहे घरामध्ये बघा करत आहे भाजी, तर वांग्याची भाजी. तर तुम्ही म्हणाल रविवारीच वांग्याची भाजी केली आणि पुन्हा तर मंगळवार आहे, सोमवारचा दिवस मध्ये गेलेला होता आणि ही ताजी ताजी वांगी होती, अर्धा किलो आणलेली होती. रविवारी एक भाजी केली आणि आज मंगळवारी पण तीच वांग्याची भाजी सेम त्याच पद्धतीने बनवून घेतली होती. म्हटलं ह्यांच्या टिफिनला देता येईल. रविवारी घरीच खाण्यासाठी बनवलेली होती आणि आज मी बनवत आहे साहेबांच्या टिफिनसाठी. तर ही मस्त अशी मसाले वांग्याची भाजी त्या दिवशी खूप छान झाली होती आणि आवडली होती घरामध्ये सगळ्यांना, म्हणून मी पुन्हा त्याच पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवून घेतली. तर हे सकाळचं बघा माझी ही गडबड होती आणि त्याच गडबडीमध्ये उन्हाळी काम म्हटलं की आणखीनच खूप गडबड होऊन जाते. डबे सगळ्यांचे पोच करायचे, त्याचबरोबर माझं तर 2 वाजता डब्बा जातो, मग त्यामुळे 2च्या पुढं जे काही कामं असतात ना ती म्हणजे वरची एक्स्ट्रा कामं असतात ना ती करावीला म्हणजे वेळ भेटतो तिथून पुढेच. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि जेवण वगैरे बाकी आहे, पण त्याआधी म्हटलं तर कुकर लावून द्यावा बटाट्याचा. तर बटाटे 15 दिवस झाले जवळपास मी घेतलेले म्हणजे आणलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे कसे आलेले आहेत माझ्या घरी बटाटे. तर आता मी 2 किलोच्या हिशोबात प्रमाणे म्हणजे घेतलेले आहेत बटाटे. तर अंदाजेच घेतलेले आहेत, आता 2-2.5 किलो असतील बघा. तर अर्धा किलो शाबूला 2 किलो बटाटे टाकायचे आणि 1 किलो शाबू घेतला तर 4 किलो या हिशोबाने बटाटे टाकायचे. खूप सारे पापड होतात. तर एवढे बटाटे राहिलेले आहेत ते शिल्लक ना ते मी घरामध्ये खाण्यासाठी ठेवलेले आहेत. भाजी वगैरे आता लागतात, खिचडी वगैरे बनवायची असेल तर त्यामध्ये सुद्धा बटाटा टाकायला लागतो. तर आता एवढा कुकर भरलेला आहे, जवळपास हे अंदाजे 2.5 किलो किंवा 2 किलोच असतील, जास्त पण फारसे काही नसतील. ते बटाटे मी शिजवून घेतले, तोपर्यंत जेवण, कपडे, भांडे म्हणजे सगळं असं आवरून घेतलं. सगळं काम आवरल्यानंतर बघा बटाट्याच्या साली काढायला बसलेले आहे.
तर साहेब वगैरे गेले कामाला आणि आता समीक्षा घरी आहे, दादासुद्धा ट्युशनला गेलेला आहे. त्याचबरोबर मुलं दुपारीच आलेले होते शाळेतून घरी, दादा फक्त ट्युशनला गेला आणि समीक्षा होती घरी, तिचं ते व्हिडिओ शूट वगैरे काढत आहे बघा. आणि इकडे मी बटाट्या साली सगळ्या काढून घेतल्या. तर मुलं का घरी आज सांगतात आईनो, मंगळवारी म्हणजे बुधवारी सायन्स डे होता आणि मंगळवारी सायन्स डेची तयारी करण्यासाठी त्यांना हाफ डे दिला होता. तर त्यामुळे समीक्षा होती घरी, तिच्या मदतीने मग मी हे पापड केलेले होते. तर इकडे बघा बटाटे खिसण्याची सोपी पद्धत किंवा या पद्धतीने जर तुम्ही बटाटा खिसला तर आरामात तुमचा सहज साध्या सोप्या पद्धतीने काही कष्ट नाही घेता वरून फक्त थोडासा हाताने तळ हाताने वरून दाबला की मस्त असा बटाटा खिसला जातो किंवा त्याच्यामध्ये एकही गुठळी वगैरे राहत नाही आहे. तर अशा पद्धतीनं गव्हाच्या चाळणीनं किंवा पुरणाची चाळण असते ना, आपण पुरण वाटतो ती, त्या चाळणीनेसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही बटाटा पूर्ण असा खिसून घेऊ शकतो. आणि बटाटा शिजवताना 80 ते 90% शिजवायचा, जास्त असा गाळ शिजवायचा नाही आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त असं पाणी होत नाही आहे. तर मी असाच बटाटा असा 80 ते 90% शिजवून घेतलेला होता, जास्त शिट्ट्या त्याच्या कुकरच्या केलेल्या नव्हत्या. तर इकडे बघा त्यासाठी मी मिरचीचं वाटण बनवते. चांगल्या 7 ते 8 अशा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपले हे म्हणजे उपवासाचं पदार्थ बनवते, तर त्यामध्ये जिरे कोथिंबीर बाकी काही टाकायचं नाही आहे. तर हा दळून घेतलेला शाबू आणि वाटून घेतलेली मिरचीची पेस्ट एवढं टाकायचं आणि मस्त असं पीठ हे घट्टसर मळून घ्यायचं. अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. थोडीशीच गरज पडली तर गरम पाण्याचा हात तुम्ही घेऊ शकता. शाबू कसा होतो, पाणी बटाट्यामध्ये एक्स्ट्राच असणारं ते काय होतं शोषून घेतो, तर त्यामुळे लागलीच गरज तुम्हाला पडली हे पीठ मळताना किंवा असं घट्टसर तुम्हाला वाटलं थोडंसं पातळ असं पीठ ठेवावं म्हणजे पटकन पापड होतील, तर तरीही चालेल. गरम पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने मोठं घमेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे म्हणजे गोळा. तर आता मी हा सगळा गोळा मळून घेतल्यानंतर ह्याला काय केलेलं आहे, एक वाफ दिलेली आहे. आता माझ्याकडे खूप म्हणजे वेळच नव्हता, खूप उशीर झालेला, त्याच्यामुळे जास्त असं वाफ द्यायला माझ्या टाईम नव्हता. त्यामुळे थोडा वेळ अगदी 10-15 मिनटं त्याला वाफ दिली. वाफ दिल्यानंतर जे पीठ तयार झालं होतं ना, खूप मस्त झालेलं होतं. ही एक नवीन पद्धत आहे, ह्या वर्षी मी वाफ देऊनच पापड बनवलेले होते, खूप छान. म्हणजे जो काही शाबूचे दाणे आहेत रवाळ किंवा बटाटाचं थोडासा कच्चेपणा असतो तो निघून जातो आणि छान असं सैलसर पीठ होतं. तर त्याच्यातली वाफ जाऊ नये म्हणून मी वरती जड असं भांडं ठेवलेलं आहे, म्हणजेच खरकटी कढई होती तीच वरती अशी जड आहे ना ती, तर तीच ठेवून दिली होती. तर 15 ते 20 मिनटानंतर बघा मी हे काढून घेतलं, चांगली अशी वाफ बसलेली होती. पण आणखीन जर तुमच्याकडे थोडा वेळ जास्त वेळ असेल, अर्धा तास वगैरे, तर अर्धा तास हे पातेलं असं गरम पाण्यामध्ये झाकून ठेवून द्यायचं. गरम वाफ अशी छान अशी म्हणजे गोळा आहे ना आतपर्यंत त्याला पूर्ण अशी वाफ जाईल.
बटाटे सोलेपर्यंत खिसेपर्यंत पूर्ण असे थंड झालेले असतात आणि तो पुन्हा कणकेचा गोळा आहे ना तो गरम देखील होतो आणि वाफ दिल्यामुळे ना तो पापडही आणि कणकेचा जो आपण मळलेला बटाट्याचा जो गोळा आहे तो थोडासा सैलसर होतो आणि पापड असे पातळसर आणि पटकन होतात. तर इथे बघा मी पहिले असे गरम गरम कणकीचे गोळे जे आहेत ना ते करून घेतले. थोडे थोडेच गोळे मी बनवलेले आहेत कारण की मी एकटीच आहे त्याच्यामुळे. तर इकडे बघा ही पापडाची मशीन आहे. तर ह्याच्यावर ना कागद ठेवायचा असा प्लॅस्टिकचा. तर मी दूध पिशवीचा कागद घेतलेला आहे. दूध पिशवीचा कागद घेतल्यामुळे त्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही. फक्त हाताला आपण गोळे बनवताना थोडंसं तेल लावून गोळे बनवून घ्यायचे आणि त्यानंतर ह्या दूध पिशवीच्या कागदावरती ना गोळा ठेवून दोन्ही बाजूने प्लॅस्टिकचा कवर असा होईल या हिशोबाने तो प्रेस करून घ्यायचा मशीनने. तर ही मशीन माझीच आहे, मस्त आहे मशीन, पापड वगैरे बनवायला बरी पडते. तर पटकन होतात, अगदी अर्धा पाऊण तासामध्ये हे माझे 2 किलो बटाटे आणि अर्धा किलो शाबू म्हणजे 3-3.5 किलोच्या हिशोबाने हे जे होतं मी बनवलेलं पीठ ते झालेलं होतं. बघा पापड सगळे असे बनवून खूप छान मस्त आणि पटकन होतात, असे काही फारसा वेळ लागत नाही. समीक्षा आणि मी आम्ही दोघीच जण होतो पण पटकन असे पापड बनवून झाले. तुम्ही बघू शकता प्लॅस्टिकचा कागद हंतरलेला आहे. तुम्ही साडीवरती पण हंतरलं तरीही चालेल, पण साडीवरती असं मला वाटतं ते चिटकेल आणि निघायला मग पुन्हा त्रास होईल. तर बघा पुढे बनवते तोपर्यंत असे पाठीमागचे जे पापड होते ना असे उखळलेले होते म्हणजे हवेला, आणि मला वाटतं 3-3.5 वाजलेल्या होत्या, त्याच्यामुळे असं फारसं कडक असं ऊन नव्हतं. आणि ह्याच उन्हाला मग मी पापड संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुकवून घेतले आणि बघू शकता सगळे पापड मी पलटी करून पुन्हा दुसऱ्या बाजूने पण सुकवून घेतलेले आहेत. आणि हे पापड आता माझे 5 वाजेपर्यंत झाले होते करून आणि 1 तासभर म्हटलं वरती ठेवावेत. तर खाली आले, खाली बघू शकता सगळा भांड्याचा पसारा, जसं की सकाळपासूनचे स्वयंपाकाचे भांडे, त्याचबरोबर आत्ता पीठ वगैरे मळलेलं ते पापड बनवलेले भांडे, खूप सारा हा पसारा. उन्हाळी काम कितीही करू वाटतं पण हा पसारा म्हटलं की नको वाटतं. अरे बापरे, हा पसारा बघूनच झोप येते आणि नको वाटतं, पळून जावं वाटतं. पण आता टायमिंग ही खूप झालेलं होतं, दिवस मावळाच्या म्हणजे मावळायलाच लागलेला होता. तर हा पसारा इथे कसं काय ठेवणार. आणि सकाळपासूनचं भात कुकर तुम्ही बघू शकताय, कढई सगळं म्हणजे जेवणाचे भांडे, स्वयंपाकाचं परात वगैरे सगळं ह्याच्यामध्ये आहे. आणि आता बटाटा खिसलेली चाळण आणि ती चाळण आहे ना गव्हाची चाळण, त्याचं बघा हे पाठीमागचं निघालेलं होतं. आता उन्हाळी कामाला सुरुवात तर झालेली आहे. वेफर्स झाले, बटाट्याचे पापड बनवून झालेले आहेत, उपासाचे झाले. आता एवढेच पदार्थ मी बनवणार आहे. बटाटेही संपलेले आहेत, 2-3 किलो राहिले असतील तेवढे आता मी घरामध्येच ते वापरणार आहे. तर आता यानंतर बघूया आता कोणती पुढची रेसिपी येते उन्हाळी कामातली, काही माहिती नाही आहे मलाच. उन्हाळी काम करायला मला फार आवडतं. डबे वगैरे भरून ठेवायचं, वर्षभर ते साठवून ठेवायचं, त्याचबरोबर आपण केलेले पदार्थ छान असे आवडीनं खायचे किंवा इतरांना द्यायचे, त्यामध्ये मला खूप आनंद वाटतो. खरंच ताईंनो मला खूप आवडतं, त्यामुळे आवडीनं हे काम करते आणि खायलाही होतं. कोण कोण आपल्याला देणार, आपण जर नाही केलं तर आपल्याला कोण देणार. माझी आई पण नाही करत, शेतातले असतं तिला कामं वगैरे, सासूबाई पण नाही करत, मग आपल्याला देणार तरी कोण? आई पण नाही, सासूबाई पण नाही, मग आपल्याला देणार आहे कोण दुसरं? आणि मला बहीणही नाही आहे त्यामुळे ताईंनो, त्यामुळे असं आशा नाही आहे की हिच्याकडून येईल तिच्याकडून येईल आणि आपण निवांत उन्हाळ्यात बसावं.
तसं नाही. त्यामुळे मी करतेच, मुलांनाही होतं खायला. आणि असे उपासाचे पदार्थ वगैरे असतात ना, तर एका दिवशी आपल्याला कंटाळा आला तर पटकन असं ते पापड चिप्स वगैरे बनवलेले असतात तर पटकन ते आपण तळून घेऊ शकतो. आणि हे बटाट्याचे पापड जे आज मी बनवलेले आहेत ना, ते खरंच खूप छान लागतात चिप्सपेक्षाही. त्यामध्ये तिखट मीठ आपण टाकतो, त्यामुळे खूप छान भारी लागतात, भाजून तळून देखील छान लागतात. तर किचन काउंटर सगळं असं आवरून घेतलेलं आहे बघा ताईंनो. भांड्याचा गराडा पूर्ण असा आवरून घेतला, पुसून झालं. आणि आता ओलं कापड सुकं कापड असं गॅस किचन ओट्यावरून गॅस शेगडीवरून मारून घेते. आणि आता हे सगळं आवरायचं, कपडे आणायला लावलेले आहे समीक्षाला, पार्किंग पण झाडायला लावलेलं आहे समीक्षाला. आणि त्यानंतर मग मी वरचे पापड जे आहेत ते घेऊन येते. त्याचबरोबर संध्याकाळचे जे कपड्यांच्या घड्या वगैरे असतात ना, ते समीक्षाला काही घालता येत नाही आहेत, मोठे मोठे कपडे असतात त्यामुळे. तर त्या घड्या वगैरे घालून आता इकडे बघा दूध वगैरे गरम करायला ठेवते आणि झाडू मारून कपड्यांच्या घड्या वगैरे व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवून देते. त्याचबरोबर हे भांडेसुद्धा जिथल्या तिथे व्यवस्थित आता सुकल्यानंतर ठेवून देणार आहे, कारण की सकाळची गडबड व्हायला नको. आता संध्याकाळी तर मी फारसं काही स्वयंपाक बनवत नाही आहे, थोड्याशा 5-6 चपात्या एखादी भाजी वगैरे बनवते, मुलां आहेत त्याच्यामुळे, आणि त्यांच्यासोबत मग मीही खाते. तर अशा पद्धतीनं बघा संध्याकाळचं माझं रुटीन असतं. जास्त काय असं मी काम करत बसत नाही आहे, लाईटली आहार असतो आणि संध्याकाळची कामंही मी जास्त काढत नाही आहे. तर असं आता इकडे बघा फरशी वगैरे पुसून घेतली, खाली खूप सारा पसारा म्हणजे पाणी वगैरे सांडलेलं होतं. उन्हाळी काम करत असताना किंवा चालू असतानाचं हे माझं रुटीन आहे ताईंनो. या रुटीनमध्ये किचन ओट्यावरही तितकाच पसारा पडतो, त्याचबरोबर हॉलमध्येही तितकाच पसारा पडतो. किचनमधला आवरला तर हॉल वाट बघत असतो आपला, आणि हॉलमधला आवरला का सगळं असं तर किचन वाट बघत असतं. तर असं आता सकाळी धुतलेले कपडे जे होते सुकायला टाकलेले तेवढ्या समीक्षाला आता आणायला लावलेले होते, तिने खुर्चीवरती फेकले आणून आणि बाहेर झाडू मारायला गेलेले आहे. आता ते कपडे मी सगळे अशा घड्या घालून व्यवस्थित ठेवून देते आणि झाडू वगैरे आता झालं आहे सगळं आता. आणि म्हणजे वरचं पापड आणायला मी रिकामी. तर वरती आलेले आहे बघा पापड आणायला, चांगले पापड सुकलेले आहेत, अंधार पडायला लागलेला आहे, दिवस मावळायला लागलेला आहे. हे जे बटाट्याचे पापड बनवलेले आहेत ते एखाद्या घमेल्यामध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये भरून ठेवायचे आणि वरून पातळ असं कापडा झाकून द्यायचा आणि हे रात्रभर असेच ठेवायचे घमेल्यामध्ये, अजिबात चिटकत वगैरे नाही आहेत. आणि एक पातळ कपडा वरतून झाकून द्यायचा, हवेशीर ठेवायचं. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर 9-10च्या दरम्यान ऊन पडतंच, त्यावेळेला पुन्हा एक ऊन द्यायचं. तर आता ऊन एवढं असं फारसं कडक नाही आहे, आभाळ वगैरे येतं आहे, तर 3 दिवस हे पापड वाळवायचे. तर दुसऱ्या दिवशी मी हे पापड वाळवले, फारसे असे काही वाळलेले नव्हते, त्यामुळे तिसऱ्या दिवशीसुद्धा थोडंसं मला याला ऊन द्यावं लागणार आहे, कारण की पापड करायलाच मला 5 वाजलेले होते, त्यामुळे हे ऊन जे होतं ते कमीच त्याला भेटलं होतं. आणि दुसऱ्या दिवशीचं ऊन त्याचबरोबर तिसऱ्या दिवशीचं, म्हणजे असं 3 दिवस त्याला ऊन चांगलं देणार आहे. खाली आली, चहा वगैरे ठेवला आहे. इकडे बघा दादाचं चालू आहे सायन्स डेचं. तर हा मंगळवारचा व्हिडिओ आहे ताईंनो. तर सायन्स डे झालेला आहे, पण त्याच्या आदल्या दिवशीचं ही व्हिडिओ क्लिप आहे, म्हणजे व्हिडिओच त्या दिवशीचा आहे. तर तो प्रोजेक्टचं त्याचं चालू होता, तर त्याला चार्ट बनवायचा आहे, जो काही त्यांनी प्रोजेक्ट केलेला आहे त्याचं माहिती सगळी त्या चार्टवर द्यायची आहे. तर हे बघा, हे बनवलेलं आहे मायक्रोस्कोप.
तर ह्याच्यासाठी लागणारं साहित्य जे काय आता बटन, बॅटरी, कुठं काय काय लेन्स लागणाऱ्या होत्या, त्यामुळे ते सगळं साहित्य ते आणलेलं होतं आणि त्यांनी स्वतः ते बनवलेलं होतं आणि ह्याची माहिती एका चार्टवर लिहायची होती, ते त्याचं चालू होतं. इकडे दुसऱ्या दिवशी हे पापड उन्हात ठेवलेले आहे सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी मी म्हणजे दुपारपर्यंत वाळवले. दुपारपर्यंत हे एवढे असे वाळलेले होते, तरी म्हटलं चला तळून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने हे पापड झालेले आहेत. आणि पांढरा शुभ्र खालीच तुम्ही बघू शकता, हे पापड ताटामध्ये पांढरा शुभ्र दिसत आहे आणि तळल्यानंतरसुद्धा त्याच्याही पेक्षा मस्त असा पांढरा शुभ्र हा पापड झालेला होता. आणि चवीला तर काही विचारूच नका, अगदी भन्नाट मस्त पापड लागतो. तर तुम्ही जर हे पापड असे बनवत नसाल तर ही रेसिपी नक्की एकदा करून बघा, खूप छान भारी लागतात. उपासाला वगैरे शाबू ज्याला पचत नाही आहे, जड आहे शाबू खायला किंवा असा वेळच नाही आहे आपल्याकडे, तर झटकीपट असं पापड तुम्ही हे तळून खाऊ शकता आणि त्यांनी पोटही भरतं, त्याचबरोबर पाणी पिलं जातं तिखट मीठ असल्यामुळे. तर मोठ्या माणसांसाठी किंवा लहान मुलांसाठी सुद्धा ही परफेक्ट आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतात, जास्त असे कडक वगैरे जास्त होत नाही आहेत. तर असं ताई, आजचा व्लॉग आणि आजची उन्हाळी कामातली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तर चला मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.